आजपर्यंतच्या शिक्षण पद्धतीत विषयनिहाय शिक्षक व त्यानुसार विद्यार्थ्यांना विषय शिकावे लागत होते. मात्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अध्ययन अध्यापन पद्धतीने क्रांतिकारी बदल करणार असून विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीचे स्वातंत्र्य धोरण आहे, असा तर ENP 2020च्या कार्यशाळेत करण्यात आला आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंमलबजावणी प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रयत्न आहे. या अंतर्गत अभ्यास मंडळ सदस्य अध्यक्ष यांची शुक्रवारी दिवसभर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. RD. Kulkarni, माजी कुलगुरू डॉ. नितीन करमाळकर, डॉ. पंडित विद्यासागर हे मुख्य उपस्थित होते. माननीय कुलगुरू डॉ. विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरदेवे, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे संचालक डॉ. GD. Khedkar यांच्यासह सर्व अधिष्ठाता यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. नितीन करमाळ यांनी भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले, अत्यंत साचेबद्ध व संकीर्ण असलेल्या शिक्षणात क्रांतिकारी व मूलभूत बदल करण्याच्या दृष्टीने 10 वर्षांपूर्वी सुरुवात झाली. मधल्या काळात राबवलेल्या चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम ही अपयशी ठरली. आजपर्यंत शिक्षण विद्यार्थ्यांना विषय निवडीचे अल्प स्वातंत्र्य देत होते. नवीन धोरणात विषय निवडण्याचे स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना आहे. भारताची ज्ञान परंपरा अत्यंत समृद्ध असून आंतरविद्याशास्त्रीय दृष्टिकोन हे देखील परंपरा आहे. त्यामुळे सुरुवातीला किचकट करणारे हे धोरण सुलभ असल्याचा प्रत्यय येईल, असे विश्वासही डॉ. करमाळकर यांनी यावेळी व्यक्त केला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.